Sakal दैनिकानं विधानसभा निवडणुकांआधीचा राज्यव्यापी सर्वे केलाय. मात्र या सर्वेमुळे राजकीय पक्षांची झोप उडाली आहे. अनेक नेत्यांच्या मनात आतापासूनच धाकधूक सुरू झाली आहे. याच सर्वेतून पश्चिम महाराष्ट्रातील मतदारांच्या मनात काय आहे हेच सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील निकाल तर राज्याची समीकरणं बदलणारा असतो, त्यामुळे सकाळच्या सर्वेनुसार पश्चिम महाराष्ट्रात कुणाला पसंती मिळते, पश्चिम महाराष्ट्रात कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे हेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. सकाळच्या सर्वेनुसार पश्चिम महाराष्ट्रात Mahayuti ला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी मोठी मुसंडी मारू शकते. आता हे आकडेच पहा. महाविकास आघाडीला बेचाळीस तर Mahayuti ला अठ्ठावीस जागा मिळण्याचा अंदाज सकाळच्या सर्वेतून व्यक्त करण्यात आलाय. आता कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात तेही पाहूया. पश्चिम महाराष्ट्रात Sharad Pawar आंच्या नावाची जादू चालताना दिसू शकते. पश्चिम महाराष्ट्रात Sharad Pawar गटाला सर्वाधिक बावीस जागा मिळू शकतात. त्याखालोखाल भाजपला चौदा, Congress ला पंधरा, ठाकरे गटाला तीन, शिंदे गटाला पाच, Ajit Pawar गटाला आठ, इतर पक्ष आणि अपक्षांना मिळून तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीत या सर्वेनुसार Sharad Pawar गटाला सर्वाधिक जागा मिळत असल्याचं दिसून येत आहे. या सर्वेतून कोणत्या पक्षाला किती टक्के मतं मिळू शकतात याविषयी सुद्धा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे, तो सुद्धा आपण पाहूयात. पश्चिम महाराष्ट्रात भाजपला सर्वाधिक मतदान मिळू शकतं. भाजपला सर्वाधिक एकोणतीस टक्के लोकांचं मतदान मिळू शकतं. त्या पाठोपाठ Sharad Pawar गटाला चोवीस पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांची पसंती मिळू शकते. Congress पंधरा पॉईंट पाच टक्के, Ajit Pawar गट आठ पॉईंट चोवीस टक्के, ठाकरे गट सात पॉईंट सहासष्ट टक्के, शिंदे गट चार पॉईंट चौतीस टक्के, इतर पाच पॉईंट चौसष्ट टक्के अशा पद्धतीनं मतदान मिळू शकतं. तर वंचितला एक पॉईंट एकोणतीस टक्के, शेकापला शून्य पॉईंट तेवीस टक्के, एम I एमला शून्य पॉईंट सत्तावीस टक्के, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला शून्य पॉईंट वीस टक्के मतदान मिळू शकतं. शिंदे गटाला इतरांपेक्षा कमी मतदान मिळण्याची शक्यता या सर्वेतून दिसते. सकाळच्या सर्वेतील आकडे पाहिले तर मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचं दिसून येत आहे. पस्तीस पॉईंट सात टक्के मतदार हे Mahayuti च्या बाजूने आहेत. तेरा पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदारांनी अजून आम्ही ठरवलेलं नाही असं उत्तर दिलंय. यापैकी नाही म्हणणारे मतदारही चार पॉईंट चाळीस टक्के आहेत. पश्चिम महाराष्ट्र खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. आता मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी आमनेसामने येतील. अजितदादांसमोर आमदार टिकवण्याचं आव्हान असेल. अजितदादा गटाचे पुण्यात सर्वाधिक नऊ आमदार आहेत. सोलापूर, सातारा आणि नगरमध्येही अजितदादा गटाची ताकद आहे. भाजपचे पुणे जिल्ह्यात सर्वाधिक आठ आमदार आहेत, सोलापुरात पाच आमदार आहेत, सातारा आणि नगरमध्येही दोन आणि तीन आमदार असल्याचं आपल्याला दिसून येतंय. त्यामुळेच भाजपने ताकद कायम ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत.
पुण्यात पहिल्यांदाच खासदार झालेल्या मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद देण्यात आले. योगेश टिळेकर आणि अमित गोरखेंना आमदार करत पुण्यावर अधिक लक्ष केंद्रित केल्याचं भाजपनं दाखवून दिलंय. लोकांनी दिलेल्या या प्रतिक्रिया पाहता शिवसेनेसाठीही विधानसभेला अस्तित्वाची लढाई असेल. शिंदे गट आणि ठाकरे गट पहिल्यांदाच या विधानसभा निवडणुकीत आमने सामने येतील. दुसरीकडे कोल्हापूर, पुणे आणि नगरमध्ये Congress चे आमदार आहेत. लोकसभेला Congress ला उत्तम यश मिळालं, मात्र हा यशाचा आलेख कायम चढता ठेवण्याचं आव्हान Congress नेत्यांसमोर असेल. एकंदरीत लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही धक्कादायक निकालाची शक्यता नाकारता येत नाही. भाजपने दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत हिसकावून घेतलेले बालेकिल्ले Sharad Pawar गट आणि महाविकास आघाडी पुन्हा काबीज करेल असंच चित्र या सकाळच्या सर्वेतून दिसतंय. अर्थात हा शेवटचा सर्वे नाही, अनेक सर्वे येणार आहेत. मतदारसंघातील राजकीय समीकरणं सुद्धा बदलू शकतात. त्यामुळे सगळे पॉलिटिकल अपडेट पाहण्यासाठी Mumbai Takla सबस्क्राईब करा. तुमचा अंदाज काय आहे तोही आम्हाला कमेंटमधून कळवायला विसरू नका. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. धन्यवाद.